अरे आता मालवणला जायची एस टी कधी मिळते काय माहिती.
अरे अरे बाबा, सावकाश जरा, कुठे चाललाय?
अरे दादा, मला मालवणला जायचं होतं रे. एस टीचं टाइमटेबलच कळत नाही ना रे. गुगलवर पण एस टीचं timetable नाही.
अरे हो, तुझा गोंधळ झाला मला समजलं, पण याच्यासाठी एक बेस्ट ॲप्लिकेशन आलेलं आहे. तुम्हाला पण सांगतोय, तुम्ही पण करा. कोकण असो, विदर्भ वा मराठवाडा, महाराष्ट्रातील छोट्या छोट्या खेड्यांपासून मोठमोठ्या शहरांपर्यंत सेवा देणारी आपल्या सर्वांची लाडकी lalpari ST बसचा प्रवास आता अधिकच सुखकर होणार आहे, कारण की या सर्व एस टी बसेसचे टाइम आता तुमच्या मोबाईलमध्येच मिळतील. आजच Play Store वर जाऊन S T bus timetable Maharashtra हा ॲप डाउनलोड करा. ॲप्लिकेशन ओपन केल्यावर टाइम टेबलवर क्लिक करा. You R at म्हणजे तुम्ही कुठच्या स्टँडला आहात त्या स्टँडचं नाव टाका. मग त्या स्टँडवरून सुटणाऱ्या सर्व एस टी बसेस त्यांच्या टाइमसहित एका सेकंदात तुमच्यासमोर येतील. ह्या मित्राला मालवणला जायचं आहे, मग फ्रॉम कुडाळ टू या ऑप्शनवर मालवण टाकलं, मग मालवणला जाणाऱ्या सर्व एस टी बसेस आल्या. टाइम टेबल सोबतच सर्व बस डेपोचे नंबर पण मिळणार.
Thank you दादा.
तर मित्रांनो, आपल्या स्वतःच्या एस टी, आपल्या लालपरीचा प्रवास अजूनही सुखकर आणि सोयीस्कर होणार आहे. मित्रांनो, S T bus timetable Maharashtra या ॲप्लिकेशनने आजच Play Store वर जा, डाउनलोड करा. याचबरोबर नवनवीन अपडेट आणि माहितीसाठी त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटला पण नक्कीच फॉलो करा. धन्यवाद.